ऊस तोडणी वाहतूक यंत्रणा ॲडव्हान्स देखभाल दुरुस्ती तेवीस चोवीस इत्यादी का कोणत्याही बँकेचे कर्ज दिलेले नसताना सुद्धा आपण त्या निमित्तानं चांगल्या पद्धतीनं पार पाडलेला आहे. आणि तेवीस चोवीस पहिला हप्ता आपण ट्रॅक्टर मालकाला पूर्ण दिलेला आहे, बैलगाडीचा ट्रॅक्टर हप्ता दिलेला आहे. बजाजची आपल्याला हप्ता दिले जवळजवळ साडेचार ते पाच हजार टनाची यंत्रणा आपण उभी केलेली आहे. दुसरा हप्ता सुद्धा आपण लवकरच देण्याची जबाबदारी आपण त्या निमित्ताने घेत आहे. मागच्या वेळचा सीझन आपल्याला पैसे मिळायला थोडा उशीर झाला. एका बाजूला मुळीला सुद्धा मी तिथं उपस्थित नव्हतो, कारण आपल्याला राज्य सरकारचे एकशे शेहेचाळीस कोटी आपल्याला मिळाय मिळायचे होते. त्या टायमाला पाठपुरावा करून आपण ते एकशे शेहेचाळीस कोटी मिळवले आणि मग आपण तो कारखाना चालू केला. आपल्याला यंत्रणा मागच्या वर्षी अपुरी असल्यामुळं आपल्याला आपलं क्रशिंग अंडर कॅपॅसिटीनं चाललेलं आहे आणि त्यामुळं मागच्या वर्षीचं क्रशिंग जरी कमी असलं तरी आपण दर मात्र चांगला देण्याची जबाबदारी या संस्थेच्या सर्व सभासद, सर्व शेतकऱ्यांनी, सर्व संचालक मंडळांनी दर देण्याची जबाबदारी त्या निमित्तानं पार पाडली आहे. आणि अशा पद्धतीनं आपण मागच्या वेळी एकशे शेहेचाळीस कोटी मिळाले, त्यातनं जवळजवळ आपल्याला पैसे मिळायला थोडा उशीर झाला, पण तरी पण राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांच्या प्रयत्नातून, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या प्रयत्नातून आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्या प्रयत्नातून आपल्याला जवळजवळ एकशे शेहेचाळीस कोटी रुपये आपल्याला मिळाले. ते पैसे मिळत असताना दोन टप्प्यात मिळाले आणि म्हणून आता आपण त्यांना दोन वर्षे मॉनिटरिंग पिरियड मागितला होता. मागच्या तो आठ दिवसात आम्ही तो जाऊन चार वर्षे मॉनिटरिंग पिरियड करण्यासाठी अजितदादांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली आणि मग हे पैसे एकशे शेहेचाळीस कोटी रुपये आल्यानंतर आपल्याला काही कारखान्यांना राज्य सरकारनं N C D C through दिले आणि आपल्या कारखान्याला मात्र आपण एन सी डी सीची काही वेळेस स्कीम बंद केली आणि बंद झाल्यामुळं आपल्याला थक हमी राज्य सरकारच्या माध्यमातून मिळाली आणि राज्य सरकारच्या माध्यमातून पैसे मिळत असताना एम ई सी बँके थ्रू पैसे आपल्याला मिळाले आणि त्याच्यामुळं थोडा विलंब लागला जरी असला तरी एकशे शेहेचाळीस कोटी रुपये मिळत असताना त्यामुळं बँकेने पैसे जवळजवळ एम ई सी बँकेने आपल्याला पैसे देत असताना खात्यावरनं जवळजवळ एक्केचाळीस कोटी एकोणपन्नास लाख रुपये त्यांच्या खात्यात वर्ग करून घेतले, कारण त्यांचं देणं होतं. आणि इतर बँकासाठी सुद्धा देण्यासाठी जवळजवळ छत्तीस कोटी दहा लाख रुपये आपण म्हणजे जवळजवळ टोटल एकशे शेहेचाळीस कोटीमधलं जवळजवळ सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव कोटीपर्यंत आपण आणि इतर बँका बघितल्या तर एकशे दोन कोटी रुपये आपण बँकेलाच पाठवले.
राहिलेले पैसे आपण डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर सत्तावीस कोटीची एफ आर पी शिल्लक होती, देणं बाकी होती, ती एफ आर पी देण्यासाठी आपण ते पैसे वापरले. सत्तावीस कोटी रुपये एफ आर पीला गेले, बारा तेरा कोटी रुपये जवळजवळ आपल्याला एच एन टीसाठी आपल्याला वापरावं लागले. आणि परत आपल्या कामगारांचा पगार वन टाईम दिला आणि काही प्रॉव्हिडंट फंड आहे तोही भरायचं जबाबदारी त्या निमित्तानं पार पडलं. आणि अशा पद्धतीनं जवळजवळ म्हणजे पैसे मिळाले, पण काही कारखान्याला पैसे मिळत असताना वेगळ्या धर्तीवर मिळाले, आपल्याला पैसे वेगळ्या धर्तीवर मिळाले. काही सरकार N C D C through पैसे मिळाल्यामुळे डायरेक्ट कारखान्या खात्यावर जमा झाले आणि आपल्याला राज्य सरकारच्या एम ई सी बँकेतनं पैसे मिळाल्यामुळे त्यांनी आपले पैसे ज्यांचे ज्यांचे देणे बाकी होते ती वजा करून आपल्याला ते पैसे मिळाले. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण मागच्या वर्षी पार पडत असताना आपण या सगळ्या गोष्टी काटकसरीनं करून हा सीझन आपण आता चालूचा सीझनसुद्धा चांगल्या प्रमाणात घेण्याचं ठरवलेलं आहे. कारण चालूचा सीझन आपल्याला या वर्षी पाऊस वेळेवर पडल्यामुळं आणि आता सीझन थोडा पंधरा नोव्हेंबरपासून चालू होत असल्यामुळं थोडं क्रशिंग चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. फक्त माझी तुम्हाला सर्वांना विनंती राहते की आता एवढ्या संघर्षातून आपण हे चालवतोय आणि चालवत असताना आपण आमची जबाबदारी आम्ही त्या पद्धतीने पार पाडतोय, पण आपलं क्रशिंग वाढल्याशिवाय आपण ह्या कस्टडीतनं बाहेर निघत नाही आणि म्हणून आपलं क्रशिंग वाढणं गरजेचं आहे. क्रशिंग वाढायचं झालं तर आपल्याला ऊसाची दराची तुलना केली जाते, ती दराचा चार्ट मी आज आणलेला आहे. कारण दोन हजार सोळा सतरापासून तेवीस चोवीसपर्यंत जर बघितला तर सोळा सतराला दर आपण पंचवीसशे एक्कावन्न रुपये दिलेला होता. विठ्ठल कारखाना बंद होता, पांडुरंग कारखाना सव्वीसशे एक्कावन्न रुपये दर त्या टायमाला पांडुरंगने दिलेला होता आणि विठ्ठलराव शिंदे कारखान्याचा दर मिळाला नाही. म्हणजे आपण दोन हजार सोळा सतरापासून दर सातत्यानं सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की सोळा सतराला पंचवीसशे एक्कावन्न दिला, सतरा अठराला बावीसशे पन्नास दिला, बावीसशे अठ्ठ्याहत्तर दिला, एकवीसशे बावन्न दिला, तेवीसशे रुपये दिला, पंचवीसशे अकरा, पंचवीसशे एकसष्ट रुपये मागच्या वर्षी दिला. मागच्या वर्षी विठ्ठल कारखान्याने पंचवीसशे दिला, सत्तावीसशे एक्कावन्न रुपये पांडुरंग दिला. या वर्षी सुद्धा आपण सत्तावीसशेपर्यंत दिला, काही सभासदांना तीन हजारपर्यंत दिलेला आहे. म्हणजे दरात कुठं सुद्धा एक शंभर दीडशे रुपये पन्नास रुपये कमी जास्त असेल किंबहुना काही ठिकाणी आपण पुढे गेलेलो असेल, कारण पांडुरंगची आपली सगळ्या बराबरी बघितली तर आपण किंबहुना पाच पन्नास रुपयाचा फरक राहून आपण मागं पुढं करून आपण दर चांगला देण्याची जबाबदारी पार पाडतो. आणि पार पाडत असताना आज पांडुरंग कारखाना किंवा विठ्ठलराव शिंदे कारखाना जास्तीत जास्त क्रशिंग करतात, आपण मात्र अंडर कॅपॅसिटी क्रशिंग करतोय. गेल्या दो चार वर्षात आपल्याला क्रशिंगची सरासरी वाढायला पाहिजे. त्याशिवाय ह्या ह्याच्यातून बाहेर किती जरी पैसे आणले तरी एवढं सोपं नाही, कारण या धडपडीत आम्ही करतोय काहीतरी मेळा मेळागोळा घालून पैसे आणण्याचा प्रयत्न करतोय. आता मागच्या वर्षीच बघितलं आज आपण सभासदांना सत्तावीसशे रुपये दर दिला आणि एक हजार पाच एक हजार बावीस रुपये जवळजवळ तोडणी वाहतुकीचा खर्च आला. म्हणजे सद सत्तावीसशे आणि तोडणी वाहतूक म्हणलं तर सदोतीसशे रुपये आपल्याला हाच खर्च आला. आणि मग बाकीचं व्याज म्हणलं, कामगाराचा पगार हे नाही म्हणलं तरी पाच सहाशे रुपये आरामशीर टनाला खर्च जातो, सहाशे रुपये. मग सदोतीसशे आणि सहाशे म्हटलं तर जवळजवळ त्रेचाळीसशे रुपये आपल्याला खर्च झाला. आणि उत्पन्न मात्र साखर आपण विकली सरासरी साडे एकतीसशे रुपये आणि कोजन वगैरे मधून आपण घेतलं, डिस्लरीचं उत्पादन घेतलं तरी जास्तीत जास्त चारशे ते पाचशे रुपये मिळू शकते. म्हणजे पाचशे रुपये तोट्यात आपण एवढा कारखाना आपण चालवतो आणि त्यामुळे किती जरी आपण पळालो तरी आपल्याला अडचण पुढे निर्माण होते. आणि मग दर देण्याची जबाबदारी आपण पार पाडतो. या दोन वर्षात आपल्याला थोडं मागं पुढं पैसे मिळायला झाले, पण कुठलाही ऊस असू द्या, तुमचा खोडवा निडवा कसलाही प्रोग्राम आपण आतापर्यंत ह्या दहा वर्षात आम्ही बघितलेला नाही. कुठलाही ऊस शेतकऱ्याचा आणून आपण क्रशिंग करतो आणि क्रशिंगच्या माध्यमातून सगळ्याच्या अगोदर कारखाना आपला बंद पण होतोय आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं आपण तोट्यात जास्त चाललेलो आहे. तर माझी सभासदांना विनंती आहे, आता बऱ्यापैकी आपण कुठंतरी जुळवत आणलेलं आहे आणि जुळवत आणताना मागची बँकेतही पैसे आपण भरलेले आहेत आणि त्याच्यामुळे आता इथनं पुढे आपल्याला कुठली बाकीची अडचण राहत नाही. आणि मग क्रशिंग चांगल्या पद्धतीने वाढलं पाहिजे. आता मागची यंत्रणा मिळायला उशीर झाला, हे सगळं आम्हाला क्रम प्राप्त आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी त्या वर्षी मात्र आता सभासदांना आपण दर पण चांगला देतोयच, इतर कारखान्याबरोबर दर देण्याची सुद्धा जबाबदारी आम्ही त्या निमित्तानं पार पाडतोयच. पण मला सांगायचं आहे की सभासदांनी सुद्धा क्रशिंग ऊस आपल्याला जास्तीत जास्त क्रशिंग करून सभा आपला क्रशिंग रेट आपला वाढला पाहिजे. आता आम्ही जवळजवळ चार हजार टनांना कारखाना चालवतो, पण चार हजार टनांना आम्हाला तिथंपर्यंत पोचायलाच येत नाही. ज्यावेळी यंत्रणा जास्त असते त्या टायमाला ऊस उत्पादक ऊस संपलेला असतो आणि ज्या टायमाला ऊस चांगला असतो, ऊस मिळतो, त्या टायमाला यंत्रणा कमी पडते. म्हणजे ह्या कचाट्यातनं आपण बाहेर निघायला पाहिजे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी काय संचालक मंडळ आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय, पण तुमची सर्वांची साथ असणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्हाला सर्वांना विनंती करायची, आपल्याला क्रशिंग जास्त करायचं आहे. क्रशिंग जास्त झाल्याशिवाय ह्याच्यातलं उत्पन्न घेता येत नाही. आपल्याला सहा कोटी रुपये आपल्याला एम एस सी बीचं उत्पन्न मिळालं, तेच क्रशिंग वाढलं तर पंधरा वीस कोटीकडे आपल्याला एम एस सी बीचं उत्पन्न मिळालं पाहिजे. डिस्लरी आपल्याकडे आहे, त्याचंही उत्पन्न वाढलं पाहिजे. त्या हिशोबाने आपल्याला क्रशिंग महत्वाचं आहे. थोडं ऊसाच्या पेमेंटच्या बाबतीत थोडं मागं पुढं होत आहे, पण आता ह्या वर्षीपासून आपलं मागंही दहा दिवसाला आपण पेमेंट दिलं, पण मधील पैसे बँकेने घेतल्यामुळं शेवटीच्या एक दोन पंधरवड्याचे पैसे पाठीमागं राहिल्यामुळं आपल्याला थोडा उशीर झाला. तरीसुद्धा सभासदांना हा संस्था आपली आहे, ती संस्थेनं तुम्हाला सर्वांना चांगल्या पद्धतीने सहकार्य चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. परवा एक सहज मला एक वकील भेटले, त्या वकिलाचं नाव सांगणार नाही, पण आपला सभासदांना जे ट्रॅक्टर मालकाचे जे आपण ट्रॅक्टर मालकाला सुद्धा आपण पहिल्यापासून सहकार्य करतो, दोन दोन तीन तीन करार आपण देऊन काही लोकांना उभा केलं. आणि मग या सगळ्या गोष्टी करत असताना काही लोकांचे ट्रॅक्टर टोळ्या पळून गेल्या तर त्याला कधी आपण कदापि व्याज लावलेलं नाही. आणि मग मागच्या दोन दिवसात एक वकील भेटले आणि आपलाच ट्रॅक्टर मालक इतर कारखान्याला गेला, तिची टोळी पळून गेली आणि त्या कारखान्यानं मात्र सहा लाखाचं जवळजवळ सहा महिन्याचं व्याज जवळजवळ नव्वद लाख नव्वद हजार रुपये पहिल्यांदा त्या माल कारखानदारानं पहिले पैसे भरून घेतले आणि मग सहा लाख भरून घेतलं, पहिलं व्याज भरून घेतलं. आपण ही संस्था सभासदांच्या मालकीची आहे आणि ह्या माध्यमातून आम्ही ज्यांच्या टोळ्या पळून गेल्या त्यांना मात्र आम्ही कधी कदापि त्रास दिला नाही. जसं ते पैसे देतील त्या हप्त्यातून आपण पैसे भरत चाललेलो आहे. एवढा आहे मात्र जर तो आमचे पैसे घेऊन जर इतर कारखान्याला वाहत असेल तर मग तो सिटी अधिकारी त्याचं काम करतोय, कारण ती जबाबदारी त्यांची आहे आणि म्हणून ते ते आम्ही करणार. पण जे शेतकरी ट्रॅक्टर मालक आपल्यातनं अडचणीत आलाय त्याला मात्र या संस्थेनं सहकार्य करण्याची भूमिका मात्र आम्ही त्या पद्धतीनं पार पाडलेली आहे. आणि म्हणून कधी या संस्थेनं आपल्याला अडवणूक आपल्याला कधी केलेली नाही. आणि म्हणून आम्हाला आपल्याला सर्वांना सांगायचं आहे की ह्या वर्षीचा सीझन आता बऱ्यापैकी मेंटेनन्स चांगल्या पद्धतीने झालेला आहे. वर्क्स मॅनेजर म्हणून तुपे साहेब काम बघतात, चांगल्या पद्धतीने त्यांनी आतापर्यंत चांगलं काम त्यांनी चांगलं केलेलं आहे. जवळजवळ कारखाना लवकरच कारखाना म्हणजे यावर्षी आता इतर कारखान्याच्या अगोदर पाच दिवस का होईना आपला कारखाना चालू करण्याची जबाबदारी त्यांनी त्या पद्धतीने घेतलेली आहे. त्याच्यामुळं त्या वर्षी आपल्याला ऊसाची कुठेही अडचण येता कामा नये ही जबाबदारी मात्र तुम्हालाही सर्वांना पार पाडावी लागणार आहे. आपण आपण सगळ्यांनी मिळून जर एकमेकांनी सहकार्य केलं तर नक्कीच त्याचा फायदा मात्र आपल्याला चांगला होतो. आज येणारा सीझनचा सुद्धा दर जे इतर कारखाने आतापर्यंत आपण त्या इतर कारखान्याबरोबर राहिलेलो आहे, त्याच्यामुळे इतर कारखान्याबरोबर दर पण आपल्याला दिले जातील. आज बघितलं राज्यातली परिस्थिती, जवळजवळ एकशे सात लाख टन साखर राज्यात झालेली आहे. त्या वर्षीचा साखर संघाचा आकडा साधारण एकशे दहा लाख टन साखर निर्माण होईल, म्हणजे ऊस कुठेही कमी नाही. त्याच्यामुळं आपल्याला मात्र यावर्षी ऊसाची उपलब्धता चांगल्या पद्धतीनं सर्वांनाच आहे. फक्त आपण क्रशिंग चांगल्या पद्धतीनं आणि जेवढा ऊस चांगल्या पद्धतीने एवढं आपलं जे टार्गेट आहे ते टार्गेट आपलं क्रशिंग झालं पाहिजे. साडेचार लाखाच्या आसपास आपलं क्रशिंग झालं तर आपल्याला सगळ्या गोष्टी दर पण चांगला देता येतोय आणि त्यासाठी तुमची सर्वांची गरज त्या पद्धतीने राहणार आहे. तुम्ही सर्वांनी सहकार्य चांगल्या पद्धतीने करावं एवढीच विनंती या निमित्तानं करतोय. कारण आपण नेहमीच आजपर्यंत संस्था ही आपला परिवार समजून आपण सर्वांनी एकमेकाला सहकार्य समजून आपण करत आलेलो आहे. दादांच्या जयंतीच्या आणि पुण्यतिथीचं एक निमित्त असतंय, पण त्यातून सुद्धा आपण सगळ्या गोष्टी समाजोपयोगी सर्व सभासद असतील, शेतकऱ्यांना सुद्धा त्या माध्यमातून त्याचा फायदा होईल अशा माध्यमातून प्रत्येक वर्षी जयंती आणि पुण्यतिथीच्या निमित्तानं सुद्धा चांगले कार्यक्रम आपण घेतो. कुस्त्या असतील, सप्ताह असेल, या सगळ्या गोष्टीवर आपण लक्ष देऊन जेणेकरून आपल्याला जेवढं काही सहकार्य करता येतंय तेवढं करण्याचा प्रयत्न आपण जरूर त्या पद्धतीने करत आलेलो आहे. म्हणून ह्या वर्षी सुद्धा आपल्याला या वर्षी आपण सगळ्यांनी मिळून आपलं टार्गेट आहे त्या पद्धतीने जेवढं सहकार्य करता येते तेवढं जरूर त्या पद्धतीने करावं एवढीच विनंती या निमित्तानं करतो. कारण आम्ही संस्था चालवत असताना कुठलाही उद्देश आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवत नाही. संस्था हीच महत्त्वाचं आहे धरून आपण त्या पद्धतीनं कामकाज करत करत चाललेलं आहे. आणि म्हणून तुमचं सर्वांचं, ट्रॅक्टर मालकांचं सर्वांचं सहकार्य, अधिकारी कामगारांचं सुद्धा सहकार्य असणं गरजेचं राहणार आहे. कारण आम्ही ते पैसे आणताना एवढा त्रास आम्हाला झाला, पण त्यातून सुद्धा जिद्दीनं, चिकाटीनं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं सर्वांनी कधी आळस न येता आपण ते काम जरूर त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे. आणि आता एवढं मोठं राज्य सरकारनं जर मदत करून आपण जर सक्सेस नाही झालो तर आपल्या पुढं संस्थेच्या अडचणी वाढत जातील. आणि म्हणून त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून एवढ्या वर्षी चांगल्या पद्धतीनं ऊस देऊन सहकार्य तुमचा कुठलाही ऊसाचा दर चांगला मिळतोय, पेमेंट मात्र ह्या एक दोन वर्षात मागं पुढं झालंय मान्य करतो, पण आता इथनं पुढं मात्र आपल्याला आता इथून प्लेस मिळणार आहे, त्याच्यामुळे इथनं पुढं पेमेंटची मागं पुढं होणार नाही. काय तर दहा दिवस दहा पंधरा दिवसात इकडे तिकडे होईल, पण तरी पण आपण ही कारखाना चालवत असताना ह्या वर्षी आपल्याला अतिशय काटकसरीनं आणि आतापर्यंत काटकसरीनंच चालवत आलो. फक्त आता क्रशिंग होणं गरजेचं आहे आणि जास्त दिवस कारखाना चालला पाहिजे, ही जबाबदारी तुमची सर्वांची त्या पद्धतीने पार पाडावी एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो. या वर्षी सुद्धा सगळं नियोजन अतिशय कारखान्याच्या माध्यमातून चांगलं झालेलं आहे, त्याच्यामुळं कुठेही आम्ही कमी पडणार नाही. सगळ्या बरोबरीनं आतापर्यंत दर देत आलेला आहे. पुढे सुद्धा आता साखरेचं मार्केट अडोतीसशे व्हावं आमची अपेक्षा आहे. काल अजितदादांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग होत असताना अजितदादांनी बोलून दाखवलंय की एम एस पी आतापर्यंत एफ आर पीच वाढत गेलेले, आणि एम एस पी मात्र या चार वर्षात एकदाच एकतीसशे रुपये गेले, त्याच्यावर वाढ काही झालेली नाही. आणि ह्या चार वर्षात मात्र चार वेळा एफ आर पी वाढलेली. आणि म्हणून दादांचं आणि आदरणीय अजितदादांचं आणि अमित शहाची भेट झाल्यानंतर आज साखरेचे दर सुद्धा, एम एस पीचा दर सुद्धा वाढवण्याच्या धोरण केंद्र सरकारनं घेतलेलं आहे. मागच्या वेळेस आपल्याला दुसरा एक फटका असा बसला की सेंट्रल गव्हर्नमेंटनं आपण जे बी हेवीतनं आर एस एन ए करत होतो आणि ते डायरेक्ट जागेवर बंद केलं. हजारो कोटीचं नुकसान कारखान्याच्या माध्यमातून आपल्याला झालेलं आहे, कारण राज्यात जवळजवळ हजारो कोटीचं नुकसान झालेलं आहे. कारण त्या आपल्याला एन ए करत असताना, आर एस करत असताना बी हेवी आपल्याला पडून राहिलं आणि त्याचे दर कमी आले. इथेनॉल बी.